आपण सगळे कॉमन मॅन आहोत आणि हा कॉमन मॅन कसा असतो हे सांगणारी माझी कविता आहे कॉमन मॅन. इयत्ता चौथीत असताना इयत्ता चौथीत असताना पाटीवर आकडेमोड करताना गुरुजींनी टपकन डोक्यात टपली हाणली. गुरुजींनी टपकन डोक्यात टपली हाणली आणि म्हणाले, इतका कसा रे तू सामान्य, इतका कसा रे तू सामान्य, तुझा हा हातच्याचा गोंधळ मला अगदीच अमान्य. टपली खाल्ल्याने हातचा मात्र हातून सटकला. बरं का, टपली खाल्ल्याने हातचा मात्र हातून सटकला आणि सामान्याचा शिक्का कपाळी येऊन चिकटला. कॉमन मॅन असतो एक अगदी निरुपद्रवी जीव. कॉमन मॅन असतो एक अगदी निरुपद्रवी जीव, अंग अकसून घेणारा आणि भिंतीच्या कडे कडेने चालणारा. जरा कुठं खुट्ट झालं की बिळात जाऊन लपणारा, जरा कुठं खुट्ट झालं की बिळात जाऊन लपणारा आणि अन्यायाची चीड बीड आली तरी आतल्या जळणारा. त्यागाबिगाच्या आमच्या कल्पनाही तशा मर्यादितच असतात. त्यागाबिगाच्या आमच्या कल्पनाही तशा मर्यादितच असतात. फार तर डब्यातली अर्धी पोळी भाजी देण्या इतपत त्या जाग्या असतात. उगाच आपल्या रामासारखं राजवैभवावर पाणी बिणी सोडायचं स्वप्नातही काही रुचत नाही. उगाच आपलं रामासारखं राजवैभवावर पाणी बिणी सोडायचं स्वप्नातही काही रुचत नाही आणि पगारवाढ झाल्याशिवाय देवापुढच्या पेटीत सव्वा रुपया काही पडत नाही. पण हाच कॉमन मॅन पण हाच कॉमन मॅन जेव्हा निष्काम भक्तीनं हाती टाळ धरतो पण हाच कॉमन मॅन जेव्हा निष्काम भक्तीनं हाती टाळ धरतो आणि पंढरीची वाट चालतो तेव्हा तेव्हा देवही खाली उतरतो आणि फाटक्या कपड्यात विसावतो. लाखो हात, लाखो पाय, लाखो डोकी असलेल्या मला नसते जाणीव माझ्या अफाट शक्तीची. लाखो हात, लाखो पाय, लाखो डोकी असलेल्या मला नसते जाणीव माझ्या अफाट शक्तीची. पण अचानक कधीतरी सत्ता उलथून क्रांती घडून जाते. पण अचानक कधीतरी सत्ता उलथून क्रांती घडून जाते तेव्हाच चुणूक दिसून जाते माझ्या अस्मितेची. पण पण मी हाडाचा सामान्यच राजमुकुट पेलू न शकणारा. पण मी हाडाचा सामान्यच राजमुकुट पेलू न शकणारा, विराट रूप दाखवून झालं की पुन्हा आपला गाबरा घुबरावणारा. गुरुजींच्या एका टपलीनं मात्र एक काम केलं. गुरुजींच्या एका टपलीनं मात्र एक काम केलं, देवाचं देवपण आणि माणसाचं माणूसपण खरं कळून गेलं. देवाचं देवपण आणि माणसाचं माणूसपण खरं कळून गेलं. धन्यवाद.